श्रोते हो नमस्कार. मी सौ मोहिनी संदीप जोशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आवडत्या Gurukrupa Bhakti Sangam या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण Bailpola या सणाविषयीची माहिती आणि pithori अमावस्येच्या दिवशी करावयाचे विशेष उपाय जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकरी वर्गात Bailpola सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण आपल्याकडे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी हा सण दिनांक 22 ऑगस्ट शुक्रवार या दिवशी आला आहे. या दिवशी amavasya प्रारंभ सकाळी 11:56 होते आणि दुसऱ्या दिवशी 23 तारखेला सकाळी 11:31 संपते. त्यामुळे शुक्रवारीच आपण Bailpola हा सण साजरा करणार आहोत. पूजेला सुरुवात करण्याअगोदर पाण्यामध्ये थोडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून एकत्रित करून घरातील संपूर्ण फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे व हे पाणी घराबाहेर फेकून द्यायचे आहे. असे केल्याने घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी निघून जाते व घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. घर स्वच्छ करून झाल्यावरती पूजेची तयारी करून ठेवायची आहे. एका चौरंगावरती सुंदर बैलजोडी, गाय वासरू यांची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, वस्त्रमाळ, धूप, दीप दाखवायचा आहे व पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. शिंगामध्ये शेवलाडू अडकवायचे आहेत, अशी जुनी प्रथा आहे. फुलं वाहून त्यांची प्रार्थना करायची आहे. त्यांच्या कामासाठी, त्यांच्या ह्या कष्टासाठी, त्यांनी वर्षभर केलेल्या ह्या त्यांचं जे कष्ट आहे त्याच्यासाठी त्यांचे आभार मानायचे आहे. याच दिवशी pithori अमावस्याही साजरी केली जाते. pithori अमावस्येला kahani ऐकल्याने घरात सुख समृद्धी येते. आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचा व्हिडिओ नक्की पहा. या दिवशी आईने मुलाला वाण द्यायची असते. देवकीने श्रीकृष्णाला हे वाण दिले होते, तेव्हापासून वाण देण्याची प्रथा चालू आहे. ह्या पूजेसमोरच साटोरी, करंजी, खीर अशा वाणाची पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, वस्त्रमाळ, फुले वाहून त्याची पूजा करायची आहे. आईने मुलाला दीर्घायुष्य मिळावं यासाठी औक्षण करायचं आहे आणि 3 वेळेस अतिथी कोण आईने हातात वाण घेऊन म्हणायचं आणि मुलाने आईच्या पाठीशी उभे राहून मी कृष्ण आहे असे म्हणून ते वाण घ्यायचे आहे. मुलगा किंवा मुलगी असा भेद न करता दोघांनाही जर का आपण वाण दिले तर अगदी उत्तमच.
या दिवशी श्रावणात आपण शुक्रवारची आपण जराजिवंतिका पूजन आणि त्याचा उपवास करायचा आहे. मुलांच्या कल्याणासाठी आईने हे व्रत करायचे असते. संध्याकाळच्या वेळी मारुतीस तेल, वात, उदबत्ती मंदिरात जाऊन आपण लावावी व नारळही फोडावा. फुटाणे व गुळाचा नैवेद्य दाखवावा. मंदिरात असलेल्या बालगोपाळांना हा गुळ, फुटाणे, खोबऱ्याचा याचा प्रसाद वाटावा. असे केल्याने घरातील हट्टी मुले शांत होतात. मारुतीसमोर हनुमान चालिसेचा पाठ व रामरक्षेचा पाठ नक्की म्हणायचा आहे. त्यामुळे चांगले आरोग्य लाभते व मनशांतीही मिळते. एखादी व्यक्ती जर आपल्या कुटुंबामध्ये सतत आजारी पडत असेल, लहान मुलांना जर का भीती वाटत असेल तर त्यासाठी मारुतीच्या गळ्यातील हाराचा दोरा काढून तो त्या व्यक्तीच्या हातात किंवा गळ्यामध्ये बांधायचा आहे. त्याने लवकरात लवकर त्या व्यक्तीस आरोग्य लाभते व कोणतीही बाधा होत नाही. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.